तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणचा mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी. तर बघू शकता तुम्ही किती आनंदून गेलेलं आहे वातावरण. प्रत्येकाच्या घरी स्पीकर लागलेत, गणपती बाप्पाची गाणी लागलीत. आणि आजचा म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी आम्ही आमच्या वाडीत कसं कसं काय काय केलं जातं. काल एक पाटचा पाठीमागे जो ब्लॉग आला त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल गणपती आगमन, म्हणजे आम्ही आदल्या दिवशी गणपती कसे आणतो ते सगळे दाखवलं होतं. आणि आजच्या ब्लॉगमध्ये असणार आहे गणपती जिथून आणले तिथून पूजेला लागेपर्यंत सगळं पुढची प्रोसेस असणार आहे या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा हा ब्लॉग आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग इकडे बघा, हे सगळे पूजेची तयारी चालू आहे इकडे प्रत्येकाची आणि वातावरण कसं एकदम आनंदी आनंदी. आणि आता आम्ही इकडे ढोल ताशे घेऊन, हे बघा ढोल ताशे घेऊन आम्ही आता जिथे गणपती ज्या घरामध्ये काल आणून बसवले होते, आदल्या दिवशीचे गणपती आणून बसवतो त्या घरातून प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती घेऊन जातो वाजत गाजत. आणि मग तिकडे मग ते घरचे कोण असेल ते मग पूजेला लावतात, तिकडे पूजा करतात गणपतीची. तर असं प्रत्येकाच्या घरी आम्ही वाजत गाजत गणपती घेऊन जातो. इकडे बघू शकता तुम्ही की प्रत्येकाच्या घरी कसं वाजत गाजत आम्ही घेऊन जातोय गणपती. असं आमच्या जी पण वाडीत जेवढी घरं आहेत, आठ नऊ घरं, आमची वाडी छोटीशी आहे पण आमच्या छोट्याशा वाडीत आम्ही एन्जॉय एवढा करतो ना की शब्दच अपुरे आहेत, एवढा एन्जॉय करतो आम्ही. आणि कमी दिवसामध्ये, कमी घरामध्ये, कमी म्हणजे छोट्याशा वाडीमध्ये आम्ही एवढा एन्जॉय करतो. प्रत्येकाच्या घरी असे वाजत गाजत नेतात. इकडे बघू शकता तुम्ही हे.
थांब. हे आमचे फटाके वाजवणारे अर्णव कांबळे. स्पेशल फटाक्यासाठी आम्ही याला बोलवलेलं.
अरे पाऊस.
तर मित्रांनो आता वाजलेत सकाळचे दहा वाजून गेलेत आणि प्रत्येकाच्या घरी आम्ही गणपती वाजत गाजत नेलेले आहेत. आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने घरी पूजा करणार, जसे की आता आमचे बाबा इकडे गणपतीची पूजा करतायत, तसे प्रत्येकाच्या घरी वाडीमध्ये पूजा होईल गणपतीची. आणि त्यानंतर मग आ, प्रत्येकाच्या घरात जाऊन सकाळी म्हणजे आता गणपती ज्या दिवशी पूजेला लागतं त्या दिवशी प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही आरती म्हणतो. सकाळी एक एक आरती म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन वाडीमध्ये म्हणतो सकाळची आरती.
तर आता आमच्या घरामध्ये सगळे सकाळच्या आरतीला आलेले आहेत, हे सगळे वाडीतले. गणपती बाप्पा मोरया.